काऊन का रामदास भाऊ, काऊन काय झालं? पटपट बोल, चांगलं बोल, चांगलं बोल, स्पष्ट बोल. माई नातीन नाही दिसून राहिली का सरपंच भाऊ? माई नातीन दिसून नाही राहिली, कुठंच दिसून नाही राहिली, गावातही दिसून नाही राहिली, घरीही दिसून नाही राहिली. तर
असन ना रामदास भाऊ, घरीच असन ते, कुठं जाणार आहे एवढीशी पोरगी? पहा चांगलं पहा, घरीच पहा, चांगलं पहा असन.
नाही बाई, घरी नाही आहे, सगळं पाहिलं, पुरं घर छान मारलं, घरी नाही आहे. गावातही पाहिलं, सारे लोक पाहून राहिले गावामध्ये, कुठं नाही दिसून राहिली माई नातीन.
बाथरूम गिथरूम मध्ये पाहिलं? लेकराईले मोठा नान राहते बाबा पाणी खेळायचा, बाथरूम मध्ये जाते, पाणी साबण ते हँडवॉश राहते, ते खेळत राहते बाथरूम मध्ये की पहा.
पाहिलं बाई, सगळं इकडे पाहिलं, कुठं नाही दिसून राहिली माई नातीन. सरपंच भाऊ तुम्ही चला पोलीस चौकीत चला, रिपोर्ट लिहून घेऊ. कुठं गेली असन, कोण उचलून नेलं असन माई नातीन. सरपंच भाऊ चला तुम्ही लवकर चला, तुम्ही पोलीस चौकीत चला, तुम्ही रिपोर्ट लिहून द्या पटकन. गावामध्ये सगळीकडे पाहिलं काय? कुठंच काही सोडलं नाही का पाहिलं? आपल्या आपल्या ग्रामपंचायतीत तिथं पाहिलं, तिकडे हो तिकडे पाहिलं, तिकडे पाहिलं, सगळं पाहिलं, कुठं नाही माय नातीन, कुठं नाही. बरं ठीक आहे, चला बरं चला रिपोर्ट लिहून टाकू पहिले आणि मग पाहू आपण समोरचा. फोटो फोटो आणला नातींचा फोटो? एखादा फोटो पाहिजे होता, ते पोलिसांचे देवाले होईन मग, तसे ते शोधून काढतील मग. आणला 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 सरपंच भाऊ, फोटो आहे माझ्याजवळच आहे फोटो, चला पटकन, चला चला मग.
अशी कुठं गेली बापा एवढीशी पोरगी? असन कोणाच्या घरामध्ये खेळत लेकरा संग लेकरू. चाल बापा जाऊन पाहतो, शांताबाई बी येणार होती आज, तर ते आली असन, जाऊन पाहतो बापा. आई आराध्याला शोधून आणा, आराध्याला शोधून आणा. आई आद्या, आद्या इंदिरा मोठी आहे, आराध्याला शोधून आणा. मी नाही राहू शकत आराध्या बिगर, नाही राहू शकत मी आराध्या बिगर. अहो भेटन हो बापा भेटन, तू नको घसा कोरडा करू, भेटन तुझी पोरगी, कुठं नाही जात.
पहिलेच ध्यान ठेवावं आपण, आपली पोरगी कुठं चालली बुवा, हा पटकन जावा कुठं चालली बुवा ये इकडे म्हणा. फोन महत्वाचा नाही राहत, फोन बाजूला ठेवा, पण आपल्या लेकरावर पहिले लक्ष ठेवा. कुठं जाते लेकरू, काय जाते, लक्ष ठेवलं नाही. आता म्हणतो आई आणा माया पोरीले ढूंढून शोधून, आत्या आणा माया पोरीले शोधून. आता कुठून आणतीन आई ना आत्या ना मोठी आई गेले ना सगळे शोधून राहिले ना, आम्ही बी पाहिलं, मी बी पाहिलं, तिकडे नाही भेटली पोरगी. आता असन कुठं तर भेटन.
मुन्नी एक तर ते माय होते किती झालं तरी नाही राहिलं तिचं लक्ष, नाही राहिलं लक्ष तिचं. हा तिला धीर देवाचा सोडून तू टचक टचक बोलून राहिली, तिले धीर दे तिला जरा जरा, भेटन म्हणा तुझी पोरगी म्हणा, कुठं नाही गेली म्हणा. हा
काय कांता तू तुझ्या सुनीची बाजू घेतो, लक्ष ठेवा. आम्ही आपल्याला नाही झाले का लेकरं? आम्ही कसे ठेवले लेकरं? हा जरा इकडे तिकडे मा लेकरू तर जरा पडलं नाही कधी, एवढं मी लक्ष दिलं मा लेकरावर. हे पा विमलाताई पा, त्याचं वय काय सोय काय, लेकरही सांभाळले, लेकरही सांभाळले आणि लेकराचे लेकरही सांभाळून राहिली विमलाताई. हा नातू नातू दोन दोन नातू विमलाताईने सांभाळले. आता ह्या लाईना नातवाले विमलाताई लहानपणापासून सांभाळून राहिली. झालं कधी असं विमलाताईचा नातू पडला, विमलाताईचा नातू बिमार झाला, विमलाताईचा नातू हरपला, झालं कधी असं? कोणती बाई वय मग ते ते कशी सांभाळते ते नातवाईले? आणि आमच्या सूनबाईकून एक पोरगी नाही सांभाळणं होऊन राहिली.
झालं आता त्या पोरीच्या मांग बाई, गिराण गिराण लागून ठेवलं त्या पोरीच्या मांग. आणि एक वेळा फोनच्या नादात त्या पोरीला पाडून दिलं तर हात तुटून गेला होता तिचा. आणि एक वेळा अजून काय आपल्या गावामध्ये रामनवमी का काहीतरी भीम जयंती काहीतरी होतं, तवाही हरपून गेली होती, मार ढुंडा ढुंड केलं होतं तवाही. अजून अजून एक वेळा तिथं बेबीबाईच्या घरी विसरून येऊन गेली होती. काय आई असन मग हे? हा
गोल्या गोल्या आला रे गोल्या. काय गोल्या, त्या संग गिंग नेलं का तुला आराध्याले? गोल्या नाही दिसून राहिली, आराध्या नाही दिसून राहिली. पाय जरासा पाय इकडे तिकडे. ते बाबा गेले पोलीस स्टेशनला रिपोर्ट लावायला जातो म्हणे. आराध्याचे बाबा, आपली आराध्या कुठे गेली काय माहित, दिसूनच नाही राहिली.
पण आराध्या होती कुठं, कुठून कुठं गेली काय? आ
गौरी ना त्या बाबानं गौरी पाशी आणून दिलं ना, गौरी लागली फोनवर बोलाले, पोरगी गेली निसटून, कुठं गेली काय माहित.
गौरी तुला तर एक पोरगी नाही सांभाळणं होतं ना, तू तर मार खावत आहे.
गोल्या गोल्या शांत राय, शांत राय, तेही लय दुखी आहे, तेही लढूनच राहिली.
मावशी तू अलग होय, तू अलग होय, हिच्याकून एक पोरगी नाही सांभाळणं होत. किती वेळा मा पोरीला एक वेळा गाडी होऊन पाडलं फोन, हिचा फोन महत्वाचा आहे मा पोरीपेक्षा, हिचा फोन महत्वाचा आहे. ते पोरगी नाही तिच्याकून सांभाळणं होऊन राहिली. कुठं गेली माई पोरगी कुठं नाही. मावशी तू अलग होय, तू अलग होय मावशी, हिच्यावर एक कानाखाली लावतो हिच्या आता.
गोल्या जास्त लाड करून राहिला काय? हा चल बाजू नवाय, मारू गिरू नको.
आता हे तशी सुधरत नाहीये. किती वेळा झालं, एकदा तर नाही लय वेळा झालं. एक वेळा बेडवरून पडत होती, आईनं वाचवलं. एक वेळा लय वेळा झालं असं आत्या, लय वेळा झालं. हे अशीच करते, लय लापरवाहीपणा करते.
अरे गोल्या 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 गोल्या, होऊन जाते बेटा गलती, होऊन जाते गलती. ते काय तिच्या मनानं करत असन काय? तिचं काढत काय म्हणत असन ते बी तर माय होय. तिने काय स्वतःहून हरपुली का पोरगी? होऊन जाते बेटा, होऊन जाते. आपण एवढं गरम नाही भाव तव्यावानी. होय थंडा, चल होय बाजून, आणि पोरीले पाय जरासा बाहेर जाऊन जाय.
पण मोठी आई एकच तर पोरगी आहे, एकच पोरगी हिच्याकडून सांभाळणं होत नाही. आणि घरामध्ये जीवच किती होते. आई तर आता आली असन, मी होतो, बाबा होते, हे होती, दोन तीन जीवाचे कामं हिच्याकडून. मशीन बी आहे घरामध्ये कपडे धुवाले, फक्त भांडे घासणं, स्वयंपाक करणं, पोचा झाडूच नाही होत का हिच्यानं? आणि एवढीशी पोरगी, एक पोरगी नाही पाहिलं म्हणून होत हिच्यानं, आता दुसरं इंत कशी करण मग हे? म्हणजे अशा ना हिच्या अशा लापरवाही मा पोरीला काही झालं गेलं तर मी कोणा इकडे पाहू मग, मी कुठं जाऊ मग? एवढी लापरवाहीपणा करते हे.
ठीक आहे ना, झाली तिच्यानं गलती, जाऊ दे, होतेच आहे गलती. एखादा माणूस असा आहे ना, गलत्या करते ना, करतच राहते, त्याला समज येत नाही. तशातली आपली गौरी आहे, मग आपण तिला समजून सांगा. तू मारशील तर अजून तिच्या दिमागावर फरक होईल. हा आता जाय तू बाहेर जाय, तू आराध्याले पाय शोध तिले, आणि मग तिला काय समजावतं ते तिला समजावतो. असं तडतड तडतड सनसन होत झाल्यानं नाही चालत. पाय तिकडे सगळे इकडे. बापा बापा लयच भारी आहे गोल्याचा राग तो, एकदम मारायलाच उठते. अहो मीच होय तर त्याला सांभाळतो बापा, त्याले बी आणि इले बी. हा किती वेळा किती वेळा इले वाचवतो मी त्याच्यापासून. मारू नको म्हणतो, हे काही बी गलती करते, काही बी करते तरी मी हिच्या इकून होतो. मी त्याले बोलतो पण हिच्या इकून होतो. पण हे आहे का इले समजूनच नाही राहिले इले. का माई सासू माईकडून काऊन होते का मला समजलं पाहिजे. इले समजून नाही राहिले, इले गौरीले समजून नाही राहिलं. काय माहित अशी एकच गलती डबल डबल काऊन करते तर काय माहिती.
इकडे कायचा आवाज येऊन राहिला गड्या? खुडखुड खुडखुड. अंदर अंदर काय? कांता काकून तर कुलूप लावलं, काहीच तर नाही अंदर. खुडखुड खुडखुड आवाज येऊन राहिला कसा तरी अंदरून. खाव खोबरी, तिथंच पाहून राहिली काय हो? कांता काकून दिली तर होती खिचडी, दोन वेळा घेतली ना तुला, तरी पोट नाही भरलं का तुया? तिथंच पाहून राहिली खिचडी भेटून का म्हणून कुलूप लावलं ना कांता काकून. तिथं काय खिचडी आहे का आता तुले? खावासाठी येतं का शाळेमध्ये? अभ्यास करायसाठी येतं ना? खावासाठी नाही पाहून राहिली रे मी. कृष्णा धिंगसना काय बी नको बोलत जाऊ. तिथून आवाज येऊन राहिला, तिथून काय तरी खुडखुड खुडखुड आवाज येऊन राहिला. काहीतरी आहे अंदर, अंदर काहीतरी आहे खोलीत. काय? भूत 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 असन रे बापा, भूत असन, भूत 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 पया भूत. अबे राजू पाय ना बे, भूत असन ना. अबे यार, दिवसानं भूत येते काय बे? राजू खरंच त्या खोलीत कनी आवाज येते खुडखुड खुडखुड असा, काहीतरी असन खोलीमध्ये. चालतं का आपण खिडकीतून पाहू? नाही नाही पिंकी, खिडकी बी लावली असन ना कांता काकून, खिडकी खुली असन काय? आपण पाहू नाही खिडकीतून. चल आपण बी जाऊन बसू तिकडे आपल्या आपल्या क्लासरूम मध्ये. चल राहू दे, काही नसन ते. राजू पाहू ना जरासं काय आहे तर. हे पोट्टे बी नाही ऐकत गड्या. आणि आता मनू बी तिकडेच आहे क्लासरूम मध्ये. ते राहिले असते तर मी एकटी कशी जाऊ? मला एकटीला तर भेव लागतं बाबा. मी नाही एकटी नाही जात मी. अगं पिंकी, इथे काय करतेस? जा बस ना क्लासरूम मध्ये, बस ना. इकडे काय करतेस तू? मॅडम, आपल्या खोलीमध्ये काहीतरी आहे, खुडखुड खुडखुड वाजते. खोलीमध्ये काय नाही ग, काय नाही. खोलीच्या बाहेर असणार काही कुत्रा वगैरे असणार, तुला ऐकू आलं असणार. काही नाही खोलीमध्ये. खोलीमध्ये काय असणार? आताच कांता काकू आताच तर लॉक लावून गेला ना, काय असणार खोलीमध्ये? काही नाही. चल चल बस बरं, चल बरं क्लासरूम मध्ये चल. नाही नाही मॅडम, हा तसं असन. मी खोलीमध्ये काहीतरी आहे, मला ऐकू आलं होतं, मला ऐकू आलं होतं काहीतरी आहे खोलीमध्ये. मला भेव लागते बाबा, मला भेव लागते. अशी का करत आहे हे पिंकी? पलटू पलटू पाहत आहे खोलीकडे, पलटू पलटू पाहत आहे खोलीकडे. काय आजपर्यंत तर नाही ना असं केलं. खोलीमध्ये काय आहे, काय काय असणार? काही नाही असणार. काय असणार खोलीमध्ये? बघू काय थोडं खोलीजवळ जाऊन, खोलीजवळ जाऊन. असू दे, क्लासचा पण टाइम झाला. चल मी क्लासला जाते पहिले आणि नंतर बघते. चाबी तर नाहीच माझ्याजवळ, चाबी तर त्या कांताबाई जवळ आहे. मग खोलीजवळ जाऊन काय बघू मी? चला काही नाही, ते कुत्रं वगैरे असणार, तिला आवाज आला असणार. काही नाही, काही नसणार. आजी, आजी, बाबू. माहित नाही बाबा, माय नातीन कशी आहे ना, कुठं आहे बाबा काय माहिती. भगवंता परमेश्वरा, मनातीनले सुखरूप ठेवतो रे बाबा. म्या काय कोणाचं बिघडवलं बापा, तर मनातीन संग असं घडून राहिलं घडी घडी. मी तर कोणाच्या लेकराईले मारत नाही, कोणाचे लेकर घरी आले मी त्याला हाकलत नाही, प्रेमानं बोलतो बापा. हे बी तर तशीच आहे, हे तर हिला तर लेकरायचा लाड आहे तर काहून बापा त्या पोरी संग तसं होऊन राहिलं बापा.
असं राहते काय हो शांता? आपण कोणाचं बिघडलं तर आपलं बिघडते. हा राहते नाही तर काय बापा, आपलं आपण दुसऱ्या विषयी वाईट विचार केले ना तर आपल्या जीवनातच तसं घडते. म्हणून म्हणतो ना, कोणाविषयी वाईट विचार करावा नाही तर आपल्या जीवनात बी चांगलं चांगलं घडते. मी तर काही वाईट नाही विचार करत गड्या कोणाचा बी, मी चांगलाच विचार करतो, चांगला सगळ्याचा चांगलाच विचार करतो. तर माझ नातींसंग काहून असं होऊन राहिलं? धीर नको सोडू शांता, तू धीर नको सोडू. भेटते तोय नातीन, कुठं नाही गेली तोय नातीन, कुठं नाही गेली, असन कुठं तरी ते, असन कुठं तरी भेटते तुला, येईन ते बरोबर घरी.
नाही तो झोपली गिपली असन बापा, कुठं कुठं सा हा कुठं बसली असन, खेळता खेळता लागली असन झोप, झोपली असन. तिले जाग येईन, चेतना येईन, उठन तर येईन घरी आपच.
देव करो ना तसंच होय बेबी बाई, पोरगी उठून पटकन घरी आली पाहिजे. सगळे इकडे पाहिले व, सगळे इकडे वर तर गच्चीवर, बाथरूम मध्ये, अंदर बाथरूम मध्ये, मशीनीत गी पाय व बापा, कपडे धुवाच्या मशीन मध्ये गी जाऊन बसली असन. पाहिलं कमला, सगळे इकडे पाहिलं पाहिलं बापा, मी बाथरूम बी पाहिलं आणि ते मशीन बी खोलून पाहिली, त्याचा दरवाजा नाही आहे, पोरगी कुठंच नाही आहे. आणि आपलं तिकडे शाळेकडे व, शाळेकडे पाहिली, शाळा सुरू आहे, गेली असन तिकडे लेकराई संग खेळायला तर शाळेकडे पाहिलं कोण जाऊन? शाळेतून तर मीच आली व कमला, मी खिचडी बनवली, साऱ्या लेकराईला दिली आणि बाहेर भांडे धुतली, बाहेरच ठेवून दिली, कुलूप लावून येऊन गेली. तू आली ठीक आहे, तू आली, पण तू आल्याच्या नंतर गेली असन ते तर एक चक्कर मारून घ्या ना शाळेमध्ये. चालू गंगा, चल आपण एक कांता चाल तू बी एक चक्कर शाळेमध्ये मारून घेऊ. पूनमले गी विचारू, तिले गी दिसली असन कदाचित तर. आता शाळेत राहिली होती बापा पहाची, सगळं तर पाहिलं. शाळेत असन का? शाळेत राहिली असती तर पूनमनं घरी नाही आणून दिलं असतं काय? पण आपल्याला एक चक्कर मारायला काय हरकत आहे? जाऊन पाहायला काय हरकत आहे? विचारायला काय हरकत आहे? गेली असन असन शाळेत इकडे आवारात खेळत असन, पूनमला नाही दिसली असन, हा तर जाऊन इथं बसल्यापेक्षा शाळेत जाऊन पाहायला काय हरकत आहे म्हणतो तुम्हाला. हा मी चालली, मी पाहून येतो, पाहून येतो मी. बरोबर आहे, बरोबर आहे कमलाचं, चला शाळेत जाऊन पाहू, शाळेत असन तर. तू बस गौरी, इथंच बस, येतो आम्ही पाहून. नाही मी बी येतो, मी बी येतो पाहायला, मी नाही बसत घरी.
जवळ होती तेव्हा नाही पाहिली, तेव्हा नाही लक्ष दिली, आता म्हणते मी बी येतो पावाले. आता पाहतो ना आम्ही, हाव ना आता एवढे लोक पाहतो आम्ही, आणतो.
मुन्नी तू काहून व मुन्नी? हा धीर देवाचं सोडून दिले, सासू सासू नाही बोलून राहिली तिची, तूच बोलून राहिली. गौरी चालतो ना तू, चाल चला बाबा उठा, चला शाळेत जाऊन पाहू एकदा, चला चल गौरी तू बी चाल. मी म्हणतो ना शाळेत नाही आली आराध्या, मी स्वतः इकून तिकून पाहून परकून गेली ना मी, राहिली असती तर मला दिसली नसती का? नाही पूनम, कांता म्हणते शाळेतून मी गेली म्हणते, आराध्या नाही म्हणते, पण एक वेळा पाहिले काय हरकत, सगळ्या रूमा एक वेळा पाहून घ्या. हा असन गिसन बसली तर अजून इकडे तिकडे बाथरूम इकडे पाहून घ्या.
नाही नाही, आराध्या तर इकडे नाहीच आहे ना, नाही आहे ती इकडे. आता जे सगळे रूमा खुल्याच आहे आणि सगळ्या रूमामध्ये मुलं आहेतच. असली असती तर तिचा आवाज मला आला असता आणि दिसली पण असती ना मला. मी सगळ्या रूम मध्ये जातो, हा? नाही दिसली मला. आणि खिचडीची रूम आहे तर ती बंद आहे. या कांताताई बंद करून गेल्या, त्यांचं काम झालं त्या गेल्या बंद करून. पूनम ताई, मै आराध्या सापडून नाही राहिली. फोन करा ना कोणाला तरी तुम्ही. मिळेल ग गौरी, मिळेल तुझी आराध्या मिळेल. पण शाळेत नाही आली ते, कधीपासून हरवली ती? ते कोणाला फोन करून आता? कलेक्टरला फोन करून ते. तर लय वेळची हरपली व बाई, लय वेळची हरपली ते. इले माहीतच नाही, इले गौरीला माहीतच नाही. हे मस्त घरी निश्चिंत बसले. इले वाटलं का गेले हिच्या सासरे संग गेली ते. ते लय वेळची हरपली आहे ते. कुठं गेली ना काय गेली तर? भूतच होता तो खरोखर, मला आवाजच येत होता. पिंकी, तिकडे काय करून राहिली हो तू? त्या खोलीत काय पाहतं? कुलूप लावला आहे ना त्याले. अगं पिंकी, जा ना क्लासरूम मध्ये जा ना तू. कशाला इथे इथे घडी घडी इथेच येते तू? जा ना क्लासरूम मध्ये बस जा. पिंकी, काऊन हो? पोट नाही भरलं का तुया? त्या खिचडीच्या खोलीला कायले पाहतं 10 वेळा? 2 वेळा खिचडी घेतली तरी तू ना सगळ्यापेक्षा जास्तच घेतो तू, तरी पोट नाही भरलं का तुया? मी इकडे आली होती कनी बाथरूम मध्ये, कांता काकू ह्या रूम मध्ये कनी भूत आहे. मला आवाज येत होता, कुडकुड कुडकुड असा आवाज येत होता मला. भूत आहे या खोलीमध्ये. हो, कृष्ण म्हणते भूत राहते म्हणते, तसा म्हणते. कुलूप लावल्यावर बी जाते म्हणते तो अंदर, आणि बाहेर बी येते म्हणते तो. भूत आहे या खोलीमध्ये, भूत आहे. काय काही बी बोलते बाई ये पोरगी पुन्हा असं शिकवतं काय वा? भूत गीत आहे म्हणून सांगता का तू? असं शिकवतं काय लेकराईले? काय ते भूत गीत, काय भूत गीत नाही राहत. सांगितलं ना मी, सांगितलं ना हिला काय भूत वगैरे नसते म्हणून. हे भूत आहे भूत आहेच करत आहे ही तेव्हापासून. काही खोली मागं काही कुत्र वगैरे गेलं असणार, हिला आवाज आला असणार, आणि तेच तेच करत आहे ती. अहो खोलीत तर नाही आराध्या. अहो कांता, कोंडली तर नाही तू आराध्याला खोलीत? मी कायले कोंडू तिले? मी काय काय दुश्मन होय का मी तिले खोलीत कोंडून ठेवू? एवढ्याशा लहानशा लेकराले मी खोलीत कोंडून ठेवून का मी? मी काय पागल आहो का म्याड आहो मी खोलीत कोंडून ठेवून त्या लेकराले? काही बोलतं का हो कमला? आणतं का मांगावर झगडे तर? तू नसन कोंडली, पण गलतीनं जर तू कुलूप लावून दिली आणि ते घरात खोलीतच राहिली असन तर? आता हे हिनं भांडे कुंडे तर अंदर ठेवले असन, मग हिला दिसली नसती काय ते? लहान म्हणजे काय काय एकदम काय मुंगी सारखी आहे काय दिसणार नाही? म्या भांडे धुतले ना बाहेरच ठेवले, मग कुलूप लावलं ना येऊन गेली. नाही अंदर तर नाही, नाही अंदर आहे, दरवाजा लावताना वाजत नाही का मग ते आली नसती बाहेर आजी आजी करून? नाही आहे, नाही आहे ती अंदर, नाही आहे ती आत. ओरडली नसती का ती? जोर जोरानं रडली असती ना ती, राहिली असती तर. आता मी इथूनच या खोलीपासून मी किती वेळा ये जा केलं, मला नाही आला असा आवाज.
चला व आता इथं टाइमपास केल्यापेक्षा चला तिकडे, चला तिकडे पाहू.
काकू पळा, पहा आवाज आला अजून इकडून भूत भूत येते, बाहेर येते तो भूत आता आपल्याला सगळ्याला खाते आता.
थांबव पोरी, पडशीन.
इकूनच आवाज आला, मी ऐकला खोलीतच आहे. आराध्या, आराध्या, आराध्या. काकू, आराध्या आहे का खोलीत? एकटी? दे दे आवाज देऊन पाय, असन गिसन तर आवाज देईन ते. दे हो शांताबाई, आवाज देऊन पाय, असन गिसन तर. आराध्या, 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 आई आली मा. आराध्या, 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 आराध्या. आवाजही नाही देऊन राहिली ते तर. नाही आहे वाटते, नसन काही पडला असन डब्बा डुब्बा. किल्ली आहे ना कांता, किल्ली आहे ना तुझ्या जवळ? उघडून पाय ना, उघडून पाय, पल्ली गिल्ली असन पोरगी तर बापा. नाही मावशी, उघडा लवकर, ती पल्ली गिल्ली असन, काय झालं असन, काय जेवली बी नाही लय वेळची. उघडा लवकर, उघडा दरवाजा उघडा कांताबाई, उघडा बरं. पिंकी म्हणून राहिली लय वेळची. आहे काही, आहे काही, उघडा बरं, आता पाहूनच घेऊ. उघड व कांता, उघड व, उघड बरं, अंदर पाहूनच घेऊ आता. इथपर्यंत आलो तर आता वापस नाही जाऊ, पाहूनच घेऊ, उघड बरं. बरं ठीक आहे, माझ्याजवळच आहे चाबी, उघडतो मी. आराध्या, खोल खोल लवकर, खोल लवकर, खोल कांता, लवकर खोल. खोलून खोलून राहिली ना शांताबाई, खोलून राहिली ना, थांब ना. खोल खोल लवकर. आराध्या, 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 अ बेटा आराध्या. आजी, आजी, आजी होय मा, आजी, आजी आली मग. आराध्या, आजी आली.